राज्यात महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्री पदावरून कुठेतरी रस्सीखेच चालू असलेली पाहायला मिळते. मात्र सिंगल लार्जेस्ट पार्टी असलेल्या भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा असं कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि विशेषतः देवाभाऊ म्हणजेच उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरती विराजमान व्हावेत अशी इच्छा बाळगून सध्या पुण्याच्या सिद्धिविनायक गणपती जवळ साकडं घालण्यात आलंय. माझ्याबरोबर शहराध्यक्ष आहेत. काय सांगाल, होम हवन झालाय, आरती झाली आहे, उत्साह दिसतोय कार्यकर्त्यांमुळे, काय इच्छा आहे?
जनतेने मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आदरणीय देवेंद्रजी हे या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे, कारण महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, महाराष्ट्रातल्या बळीराजाच्या कल्याणासाठी, महाराष्ट्रातल्या युवकांसाठी, महिलांसाठी, दलित, वंचित, उपेक्षित, आदिवासी सर्व घटकांसाठी काम करणारे नेते हे देवेंद्रजी आहेत आणि ते या राज्याचे मुख्यमंत्री झाले तर पाच वर्षात महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलेल. केंद्रामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र ही आमची इच्छा आहे आणि हीच प्रार्थना आज आम्ही सिद्धिविनायक बाप्पाच्या चरणी अर्पण केलेली आहे.
अशीच प्रार्थना काल सुद्धा झाली होती, शिंदे गटाकडून करण्यात आली होती, यावर काय वाटतं?
मला असं वाटतं की स्वाभाविक प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना त्या कार्यकर्त्यांची अपेक्षा असते की आपल्या नेत्याला योग्य ते स्थान मिळावं, पण आपल्याला माहिती आहे की अडीच वर्षापूर्वी देवेंद्रजींनी जो त्याग केला, या राज्याचं मुख्यमंत्रीपद एका झटक्यामध्ये सोडलं, त्यामुळं स्वाभाविक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आज भारतीय जनता पार्टीची संख्या आमदारांची ही मोठी आहे. महायुती म्हणून आम्ही तीनही पक्ष एकत्रच आहोत आणि मला खात्री आहे की eknathshinde, अजितदादा हे सुद्धा या निर्णयाला संमती देतील. त्याकरताच आज आम्ही गणपती बाप्पाला प्रार्थना केली.
एक शेवटचा प्रश्न आहे की आता सध्या devendrafadnavis यांनी केंद्रात जावं अशी कुठेतरी चर्चा चालू आहे, यावर कार्यकर्ते म्हणून तुमचं काय मत?
नाही, मला असं वाटतं की हा निर्णय पार्लमेंटरी बोर्ड किंवा केंद्रातले नेते करतील, पण आज तरी या राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी व्हावं ही सामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
माझ्याबरोबर कसब्याचे नवनिर्वाचित आमदार हेमंत रासने आहेत. काय सांगाल, आरतीसाठी उपस्थित होतात, काय इच्छा आहे?
सॉरी, परत येतो.
आरतीसाठी तुम्ही आल्या होतात, नवनिर्वाचित आमदार आहात, मोठं संख्याबळ मिळालंय, काय नेमकी इच्छा आहे?
नाही, आता आमची सर्व कार्यकर्त्यांची हीच भावना आहे की आपल्या आमचे नेते, आपल्या सर्वांचे नेते की ज्यांना विकासाची दृष्टी आहे असे देवेंद्र भाऊ फडणवीस हे ह्या राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत. त्यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा विकास, या जे आमचे मोदी साहेब आहेत ज्यांनी आम्हाला हे एकशे चाळीस कोटी ज्याचा देश नाही तर हा परिवार आहे आणि तोच भावना भाव घेऊन आम्ही महायुती महाराष्ट्रात काम करते. ह्या सगळ्या परिवाराला आधार देण्याचं काम देवाभाऊंनी केलं, विकासाचं काम हे देवाभाऊंनी केलं. आपण जर बघितलं असेल दोन हजार चौदा साली देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे जेव्हा मुख्यमंत्री झाले, आज जी पुण्यात सगळी मेट्रो दिसतीये त्याचं शंभर टक्के श्रेय फडणवीस साहेब आणि मोदी साहेबांना आहे. त्याचबरोबर ज्या आपल्याला दीड हजार बसेस इलेक्ट्रिक सीएनजी दिसत आहेत, देशातील सर्वात जास्त बसेस या पुणे महानगरपालिकेत देवेंद्रजींनी आणल्या. या पुण्याला एक पोटेन्शियल आहे असं मानणारा आणि अशी व्हिजन असणारा एकमेव नेता हा देवाभाऊ आहे. त्यामुळे देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावं ही आमची भावना आहे.
एकनाथ शिंदेकडून दबाव तंत्र कुठेतरी आजमावलं जात आहे असंही चर्चा आहे, त्यावर काय?
नाही, तो आमचा विषय नाही, आम्ही कार्यकर्ते आहोत. तो विषय मोदी साहेब, शाह साहेब, नड्डा साहेब बघतील. आम्ही कार्यकर्ते आहोत, आमची भावना देवाभाऊ फडणवीस मुख्यमंत्री व्हावे ही आहे.
आपण पदाधिकाऱ्यांशी बोललो, आता थोडा कार्यकर्त्यांशी सुद्धा बोलूयात. कार्यकर्त्यांची सुद्धा हीच इच्छा आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत. काय सांगाल तुम्ही? अतिशय छान गॉगल वगैरे घातला आणि हातात पोस्टर पण दिसतंय.
आमच्या गॉगलवर नाही तर आमच्या हृदयात सुद्धा देवेंद्रजी आहेत. तर त्यामुळे आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झालेच पाहिजेत.
तुम्ही काय सांगाल?
देवेंद्रजीच मुख्यमंत्री झाले पाहिजे, त्यांच्या नेतृत्वाखालीच हे सरकार पाच वर्ष चालले पाहिजे आणि इथनं पुढेही त्यांच्या नेतृत्वाखालीच चालणार आहे.
की महिला कार्यकर्त्या पण खूप उत्साहात सगळ्या आज दिसतायत इथे. काय सांगाल ताई, काय इच्छा आहे नेमकी?
हो, नेमकी अशी इच्छा आहे, आज जो याग झालेला आहे, आमचे देवेंद्र भाऊ देवाभाऊ जे आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे अशी आमची कार्यकर्त्यांचीच नाही संपूर्ण जनताची, ज्यांनी भाजपा हा पक्ष सर्वश्रेष्ठ ठरवलेला आहे, सर्वांची ही हीच इच्छा दिसून येत आहे की देवाभाऊच मुख्यमंत्री व्हावेत.
का देवाभाऊ पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतं?
मला असं वाटतंय की सगळा महाराष्ट्र त्यांना बघत आलाय. प्रदेश अध्यक्ष असल्यापासून त्यांचं कामाची जडणघडण आणि मेन म्हणजे अभ्यासू नेतृत्व आहे. ज्या पद्धतीने त्यांनी नगरसेवक पद निभावलंय, आमदारकी निभावलेली आहे, नागपूरमध्ये पण तेवढाच त्यांच्या भागातला विकासही त्यांना केलाय, महाराष्ट्राचाही विकास चालू आहे. आणि आपण आत्ता बघितलं की एकनाथ भाऊंनी सुद्धा बरीच कामं मार्गी लावलेली आहेत. तर मला असं वाटतं की आता देवेंद्रजींचा चान्स झालाच पाहिजे, कारण की खूप इच्छा आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची की देवाभाऊच पुन्हा एकदा आले पाहिजे आणि देवाभाऊंच्या बहिणींनी देवाभाऊंना साथ दिली आहे. तर मला असं वाटतं कुठेतरी वरच्या नेतृत्वांनी हा विचार केला पाहिजे आणि एक अभ्यासू नेतृत्व आहे आणि महाराष्ट्राचा पुन्हा एकदा भरपूर मोठा विकास होईल.
त्यानिमित्तानं तरी जनतेसाठी आणि जनतेच्याही मनात आहे की देवाभाऊच मुख्यमंत्री व्हावेत आणि आमच्या कार्यकर्त्यांची विनंती आहे की पुन्हा एकदा देवाभाऊच.
ताई, काय सांगाल, काय इच्छा आहे आता नेमकी? देवेंद्र फडणवीस केंद्रात जावेत असं वाटतंय, अशी पण चर्चा चालू आहे.
हो हो नक्कीच नक्कीच.
तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री व्हावेत की केंद्रात जावेत?
मुख्यमंत्री व्हावेत.
मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतं.
हो हो.
हेच आपण बघतो, हे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांची इच्छा आहे की केंद्रात न जाता आत्ता तरी देवेंद्र फडणवीसांनी राज्यातच थांबावं, मुख्यमंत्रीपद भूषवावं. मिळाले नंतर त्यानंतर मात्र पुढचा जो कार्यकाळ होता शिंदे, eknathshinde जे आहेत ते मुख्यमंत्री झाले, त्यामुळे तेव्हाचा जो केलेला त्याग होता तो त्याग आता पुन्हा करायला लागू नये आणि पूर्ण पाच वर्षांसाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस यांनीच विराजमान व्हावं अशी इच्छा बाळगून हे सगळे कार्यकर्ते आज सिद्धिविनायकाच्या चरणी साकडं घालण्यासाठी आले होते. होम हवन केलेला आहे, महाआरती केलेली आहे, त्यामुळे आता खरंच देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होतात का हे पाहणं महत्वाचं असणार.
अरे लाडक्या बहिणींचा एकच भाऊ,
कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
अरे लाडक्या बहिणींचा एक.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.